नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची recipe आहे सिंपल आणि साधी recipe, सर्वच जण आवडीने खाणार, सर्वांना आवडणारी उडीद डाळीचे भजे म्हणा किंवा स्मॉल वडे म्हणा. मग आपण पाहूया कसे बनवले हे उडीद डाळीचे स्मॉल वडे आणि त्यासाठी काय काय लागले साहित्य, त्याचा आपण पाहूया आता संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. खमंग खुसखुशीत चवीचे वडे बनवण्यासाठी इथे मी चार तास भिजवलेली उडीद डाळ घेतलेली आहे. तुम्ही जर भिजवलं नसेल तर ही डाळ चार तास स्वच्छ धुवून भिजत ठेवा आणि मग ही मिक्सरचे भांड्यामध्ये वाटून घ्या. तर इकडे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सर्व डाळ घालूया. तर अशा पद्धतीने सर्व ही डाळ आता मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहे. त्यामध्ये कोथिंबीर घाला. कोथिंबीर घातल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, मिरची तुम्हाला जितके तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची वापरा. तर आता इथे चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर थोडीशी साखर, थोडंसं याच्यामध्ये आपण आता पाणी घालूया आणि झाकण लावून आपण हे सर्व आता मिक्सरला वाटून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे वाटून तयार झालेलं आहे मिश्रण आपलं. आता आपण एका भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने इथं सर्व हे पहा असं वाटून झाल्यानंतर एका छोट्या भांड्यामध्ये मी इथे हे मिश्रण आता काढून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये तीन ते चार चमचे रवा घालायचा आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर सर्व असं एकसारखं चमच्याने फेटून घ्या आणि फेटून झाल्यानंतर एक दहा मिनिटासाठी झाकण ठेवून तसंच साईडला हे पीठ आपण आता भिजत ठेवूया. म्हणजे छान असे वडे त्याचे किंवा आपण जी छोटी छोटी भजी बनवणार आहे ती छान होतात. तर हे पहा, आता इथे दहा मिनटं झालेले आहेत. आपण आता किंचित याच्यामध्ये म्हणजे चिमूटभर खायचा सोडा घालूया. जास्तही सोडा वापरायचा नाही, कारण मग तेल फार ओढून घेतं सोडा वापरल्यामुळे. म्हणून आपण आधी हे पीठ बनवून दहा मिनटं भिजत ठेवलं होतं. आता सोडा घातल्यानंतर असं परत हे चमच्याने फेटून घ्या. तर इथे छान असं आता फेटून तयार आहे आपलं पीठ. आता गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये तेल घाला. तेल छान आपलं कडकडीत गरम होऊ दे.
आता तेल आपल्या तिथे गरम होत आहे. इथे हाताला लावण्यासाठी वाटीमध्ये पाणी घ्या. असं थोडंसं हाताला पाणी लावून घ्या आणि अशा पद्धतीने एक एक करून तेलामध्ये स्मॉल वडे किंवा उडदाच्या डाळीचे भजे सोडून द्या. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा, जास्त फ्लेम ठेवू नका, कारण वरच्यावर मग ते वडे आपले तळले जातात, आतमध्ये पीठ कच्चं तसंच राहतं, म्हणून गॅसची फ्लेम बारीक ठेवा. तर छान कुरकुरीत पहा इथे एक माझी बॅच तळून झालेली आहे. आता दुसरी पण मी त्याच पद्धतीने तळून घेत आहे. कुरकुरीत खमंग चवीचे सर्वांना आवडणारे उडदाच्या डाळीचे भजे किंवा स्मॉल वडे म्हणू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने दुसरीही बॅच आपली आता इथे तळून तयार आहे. आपण आता डिशमध्ये सर्व करूया. तर इथे डिशमध्ये वडे मी सर्व काढलेले आहेत आणि पुदिन्याच्या चटणीसोबत तुम्ही हे वडे खाऊ शकता. तर हे पहा, बारीक गॅसवरती तळल्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित वडे आपले तळले जातात. एन्जॉय चटपटीत उडदाच्या डाळीचे वडे. मग कशी वाटली उडीद डाळ स्मॉल वडे आणि स्मॉल भजी recipe? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनही दाबा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात रहा, आनंदात रहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन recipe घेऊन. तोपर्यंत बाय बाय.